नाशिकच्या कश्यपी धरणातून 2000 क्युसेक वेगानं पाणी सोडलं जात आहे. कश्यपी धरणातून सोडलेल्या पाण्याचा नागरिकांना पिण्यासाठी आणि शेतीच्या आवर्तनासाठी वापर होणार आहे. कश्यपी धरणातून पाणी सोडल्याने गंगापूर धरणातील पाणीसाठा वाढणार आहे. नाशिकच्या बागलाण गोरांमध्ये आमराई शिवारेमधील घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. परिसरातील नागरिकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आगीनं रौद्ररूप धारण केलं होतं. या आगीमध्ये घरातील सर्व साहित्य जळून खाक झालंय.
हा, जा तिकडे जा, काय काम नाही.
नाशिकच्या येवला शहराचे संस्थापक रघुजी बाबांच्या यात्रोत्सवाला सुरुवात झाली. यावेळेस समाधी मंदिरामध्ये अभिषेक करण्यात आला. त्यानंतर कावड मिरवणुकीलाही सुरुवात झाली. दरम्यान 3 दिवस चालणाऱ्या यात्रेमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नाशिकच्या मालेगावमधील फळ बाजारामध्ये आंब्यांची आवक झपाट्यानं वाढलेली आहे. अक्षय तृतीयेच्या तोंडावर आंब्यांच्या खरेदीसाठी नागरिक गर्दी करतायत. सध्या बाजारामध्ये कोकण, गुजरात, आंध्र प्रदेश, चेन्नई, जळगाव आणि हैदराबाद येथून आंबे दाखल झालेत.
गाड्या आपल्या कोणत्या दोन आपल्या.